सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम आज दसरा हा आपला पारंपरिक सण आहे, त्याच्या सगळ्यांना अतिशय खूप शुभेच्छा मी देतो. त्याचबरोबर आज भारतमातेच्या दोन महान सुपुत्रांच्या जन्मदिनाचा दिवस आहे. ते म्हणजे महात्मा गांधी आणि आपले पंतप्रधान म्हणून ज्यांनी काम केलं ते लाल बहादूर शास्त्री. या दोघांनाही मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमीचे जे प्रमुख आहेत माननीय गिरीश खेडकर सर, त्यानंतर या ठिकाणचे प्रमुख माधव जगताप सर, नाळे सर, उरलेले सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, महात्मा गांधींच्या जीवनाच्या निमित्तानं बोलायचं असं ज्यावेळेला मी विचार करतो त्यावेळेला मनामध्ये एक थोडासा वेगळ्या प्रकारचा भाव येतो. त्याचं कारण असं आहे की या माणसाचा सगळ्यात मोठा गुण कोणता असं जर विचार केलं तर आपल्यापैकी अनेक जण अनेक प्रश्नांची उत्तरं देतील किंवा अनेक उत्तरं देतील. मग कुणी त्यांचं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान सांगतील, कुणी त्यांनी काँग्रेसी चळवळ कशी लोकांच्यात लोकप्रिय केली वगैरे सांगतील, कुणी त्यांचा चरख्याबद्दल बोलतील, खादीबद्दल बोलतील वगैरे वगैरे असं सगळं बोलतील. परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेरच्या आहेत. म्हणजे काँग्रेसी चळवळ ही बाकीच्या लोकांना घेऊन केली, खादीचा प्रसार जनतेत केला, परंतु महात्माजींच्या बद्दल बोलताना मला सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा गुण वाटतो ते म्हणजे त्या माणसाच्या ठिकाणी असणारं धैर्य. आता याची कल्पना आपल्याला येत नाही. असं आहे की आपण असं म्हणतात की to err is human, to forgive is divine. म्हणजे जगामध्ये असा एकही माणूस नाही की ज्याच्या हातून चूक झालेली नाही. महात्मा गांधींच्या अंगी असणारं धैर्य विलक्षण आहे असं म्हणण्याचं कारण असं की महात्मा गांधींच्या हातून पण चुका झाल्या हे त्यांच्या अंगी धैर्य असल्याचं लक्षण नाही आहे, तर त्या चुका जाहीरपणे त्यांनी बोलून दाखवल्या, ती कबुली द्यायला विलक्षण धैर्य लागतं. हे धैर्य किती माणसांच्याकडे आहे हा संशोधनाचा मुद्दा आहे, ज्याचा त्याचा त्यांनी उत्तर द्यावं. आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, आपल्या हातून वाईट कृती होतात, सर्वांच्या हातून होतात, कमी जास्त प्रमाणात होतात, पण त्याची कबुली किती जण देतात? ज्या पुस्तकाचा उल्लेख या दोघांनी केला ते पुस्तक आपण सगळ्यांनी जरूर वाचावं अशी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो. आज 2 ऑक्टोबरचा दिवस आहे आणि आपल्याला सगळ्यांना वेळ मिळावा म्हणून मी पुढचाच एक दिवस जो आहे <clears throat> जो गांधीजींच्याच जीवनाशी संबंधित आहे तो 30 जानेवारीचा आहे. त्यामुळे साधारणपणे आता पुढचे 4 महिने आहेत, त्या 4 महिन्यामध्ये तुम्ही हे पुस्तक वाचून काढा. तुम्हाला जी भाषा जास्त योग्य वाटते किंवा जास्त पटकन समजते अशा कुठल्याही भारतीय भाषेमध्ये ते पुस्तक उपलब्ध आहे. आणि मग तुम्हाला लक्षात असं येईल की गांधीजींनी स्वतःच्या चुकांची कबुली इतक्या मोकळेपणानं दिली आहे, हे त्या माणसाचं विलक्षण धैर्य असल्याचं लक्षण आहे. म्हणजे वडील ज्या वेळेला मृत्यूच्या शय्येवरती आहे त्यावेळेला नवीन लग्न झालेल्या जोडप्याला शारीरिक सहवासाचं आकर्षण असतं आणि त्या आकर्षणाला मी बळी पडलो आणि वडिलांच्या शेवटच्या क्षणी मी त्यांच्या शेजारी उपस्थित नव्हतो.
हे किती मुलं लिहून दाखवू शकतील? लिहून दाखवायचं सोडा, आपल्या अगदी जवळच्या मित्रांना सांगू शकतील, हे होत नाही. त्यामुळे असं विलक्षण धैर्य असणारा माणूस म्हणून महात्मा गांधींच्याबद्दल माझ्या मनात अतिशय आदर आहे. महात्मा गांधींचे अनेक अनुयायी होऊन गेले. महात्मा गांधींच्या एकूण जी आपल्या डोळ्यासमोर प्रतिमा आहे, त्यांनी कमरेला गुंडाळलेला पंचा फक्त वरती असलेला त्यांचा उघडा देह, किडकिडीत असा त्यांचा सगळा पेहराव, असं बघून असं कदाचित मनात येतं की हा माणूस काही शिकला असेल की नसेल, परंतु ते बॅरिस्टर झाले होते आणि त्या काळात इंग्लंडमध्ये जाऊन बॅरिस्टर होणं ही अतिशय अवघड गोष्ट होती. परंतु महात्मा गांधींचे जे अनेक शिष्य होते ते मात्र जीवनाच्या सर्व क्षेत्रात त्यांनी विलक्षण प्रगती केली असं होतं. आणि त्या अनुयायांच्यामध्ये त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असणारे पण लोक होते आणि त्याच्यातले एक होते मोतीलाल नेहरू. काही जणांना असं वाटेल की मी चुकून सांगितलं की जवाहरलाल नेहरू मला म्हणायचं होतं, पण मी मोतीलाल नेहरू सांगितलं, पण मला मोतीलाल नेहरूच म्हणायचं आहे. 1930मध्ये महात्मा गांधींनी कल्पना अशी केली की इंग्रजांनी मिठावरती कर बसवला आणि त्या मिठाचा सत्याग्रह आपण करायचा. आपल्या सगळ्यांना तो इतिहास माहिती आहे. आणि त्यांनी आपल्या सगळ्या अनुयायांना सांगितलं की आपण असा मिठाचा सत्याग्रह करणार आहोत. तर पंडित मोतीलाल नेहरू हे सुद्धा स्वतः बॅरिस्टर होते. त्यांनी एक 17-18 पानाचं दीर्घ पत्र महात्मा गांधींना पाठवलं आणि त्याच्यामध्ये सगळी चिकित्सा त्याची केली की मग ते मिठाचा किती मीठ खपलं जातं, त्याच्यावरती इंग्रजांना कर किती गोळा होतो, इंग्रजांना उत्पन्न किती होतं वगैरे वगैरे अशा सगळ्या मुद्द्यांची चर्चा केली होती. आणि प्रश्न विचारला होता की महात्माजी तरी देखील मिठाचा सत्याग्रह का केला पाहिजे असं विचारलं होतं. महात्मा गांधींचं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की जेवढी पत्र त्यांना यायची त्या सर्व पत्रांना ते स्वतःच्या हस्ताक्षरात उत्तर द्यायचे. आता पोस्टमन पण इतिहास जमा झाले काल परवाच, त्यामुळे आता पत्र इतिहास जमा झाले ते सोडून द्या, परंतु महात्मा गांधींनी स्वतःच्या हस्ताक्षरात मोतीलाल नेहरूंना एक पत्र लिहिलं. पत्र म्हणजे काय, तर पोस्टकार्ड. तुम्ही चुकून कदाचित पोस्टकार्ड बघितलं असण्याची शक्यता आहे. तर त्या पोस्टकार्डवरती महात्मा गांधींनी एकच ओळ लिहिली, प्रिय मोतीलाल, कर के देखो आपका गांधी, असं लिहिलं. एकच ओळ लिहिली. मग मोतीलाल नेहरूंनी एका अनुयायाप्रमाणे, निष्ठावंत अनुयायाप्रमाणे महात्मा गांधींचा शब्द पाळला, ते सत्याग्रहामध्ये सहभागी झाले आणि ज्या वेळेला लाखोंच्या मनामध्ये स्वातंत्र्याची प्रेरणा निर्माण करण्याचं काम या सत्याग्रहातनं झालं हे लक्षात आल्यानंतर मोतीलाल नेहरूंनी महात्मा गांधींना एक पत्र दिलं. अर्थातच मोतीलाल नेहरूंना अटक झाली, मग त्यांना तुरुंगात ठेवलं काही काळ वगैरे वगैरे. तिथून त्यांनी पत्र लिहिलं, बापूजी कर भी लिया और देख भी लिया. तर महात्मा गांधींच्या जीवनाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या मनामध्ये ज्या ज्या कल्पना आल्या त्या सगळ्या त्यांनी प्रत्यक्षात आणण्याचा म्हणून प्रयत्न केला. आणि मग महात्मा गांधींचं वचन आपल्या सगळ्यांना लक्षात येतं की be the change which you want to bring in the society.
बदललं पाहिजे, बदललं पाहिजे, ह्यानं बदललं पाहिजे, त्यानं बदललं पाहिजे, समाजानं बदललं पाहिजे, अमक्या गल्लीनं बदललं पाहिजे, तमक्या गावानं बदललं पाहिजे, सरकारनं बदललं पाहिजे, हे सगळं आहे. पण अरे मी कधी बदललं पाहिजे हा प्रश्न आपण किती मोकळेपणानं स्वतःला विचारतो. महात्मा गांधींनी स्वतःला बदलल्याची अनेक उदाहरणं त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला दिसतात. नमुन्यादाखल एक दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. महात्मा गांधींचे वडील दिवाण होते वगैरे वगैरे, सगळा आपल्याला इतिहास माहिती आहे. त्यांचं अकाली निधन झालं आणि एकूण पुन्हा ती दिवाणकी मिळवायची किंवा त्या राजाकडे नोकरी मिळवायची म्हणून इंग्लंडला जाऊन बॅरिस्टरचं शिक्षण घ्यायला पाहिजे असं ठरलं. आई त्यांची जी होती पुतळीबाई, ह्या अतिशय पारंपरिक श्रद्धा जपणाऱ्या हिंदू स्त्री. मुलगा परदेशात जाणार म्हणजे तो वाईट गोष्टीला लागू शकतो असं त्यांच्या मनानं घेतलं. मग परदेशात गेल्यानंतर ते हे सगळे वैष्णव कुटुंब म्हणजे शाकाहाराला प्राधान्य, वैष्णव कुटुंब म्हणजे कुठल्याही प्रकारच्या व्यसनांपासून लांब राहण्याला प्राधान्य, वैष्णव कुटुंब म्हणजे आपल्या पत्नीबरोबर तीच आपलं सहजीवन असण्याचं बंधन पाळणारं कुटुंब, ह्या सगळ्याची चिंता त्या माऊलीला वाटली आणि म्हणून त्यांनी शपथ घेतली की तू परदेशात गेल्यानंतर दारू, मांसाहार आणि परस्त्री यांच्यापासून दूर राहशील. महात्मा गांधींनी ते वचन दिलं. आणखीन एका जैन साधूच्या समोर जाऊन पण ते वचन दिलं आणि शेवटी महात्मा गांधी इंग्लंडला गेले. पण तोपर्यंतची महात्मा गांधींची पार्श्वभूमी ज्या महात्मा गांधींना आपण ओळखतो ती नव्हती. आज आपल्या महात्मा गांधींना ओळखतो ते म्हणजे एक जगाचे विख्यात असणारे नेते, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे जगामध्ये परिवर्तन घडलं असं सगळे वगैरे म्हणून ओळखतो. तोपर्यंतचे महात्मा गांधी हे वेगळे होते. मांसाहार केला पाहिजे असं त्यांना वाटायचं. आई वडिलांना चुकून त्यांनी दारू पण पिलेली होती, सिगरेट विडीचं व्यसन त्या काळामध्ये होतं, ते पण ओढलेलं होतं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती <clears throat> त्यांना असं वाटत होतं की माणसानं जगण्यासाठी मांसाहार केला पाहिजे. पण ज्या वेळेला इंग्लंडमध्ये उतरले, प्रवासातमध्ये सुद्धा लोकांनी त्यांना सांगितलं की अहो, इंग्लंडसारख्या देशामध्ये तुम्ही जाता, एवढी थंडी असते, एवढं सगळं विपरीत हवामान असतं आणि ते तर तुम्हाला जगायचं असेल तर तुम्हाला मांसाहार केला पाहिजे. एवढंच नव्हे तर ज्यांच्या घरी ते उतरले त्यांनीसुद्धा सांगितलं की अरे तुमच्या आईला काय माहिती इंग्लंडमधली हवा कसली, इथले लोक कसले, इथली तुमची ऊर्जेची म्हणजे कॅलरीची गरज किती वगैरे वगैरे, कुठं आईला दिलेलं वचन तुम्ही पाळत बसता, असं सांगितलं. पण महात्मा गांधी आपल्या दिलेल्या शब्दावरती अतिशय ठाम राहिले आणि त्यांनी आपल्या दिलेल्या शब्दाशी तडजोड केली नाही. त्यामुळे ज्या वेळेला एखादी अशी गोष्ट मनामध्ये येते त्या गोष्टीवरती दृढपणानं राहणं हा त्यांनी बदल. पण बदल काय केला तर तिथं इंग्लंडला गेल्यानंतर केवळ आपण आईला वचन दिलंय म्हणून शाकाहार पाळतो असं नव्हे, तर ते शाकाहार का पाळला पाहिजे याचं सगळ्याचं ते विवेचन ते पाहत राहिले. आणि एक सॉल्ट नावाचा लेखक आहे, हेनरी सॉल्ट, त्यांनी शाकाहाराचं महत्त्व या विषयावरती एक प्रसिद्ध पुस्तक लिहिलं. हे पुस्तक 100-125 वर्षापूर्वीचं, म्हणजे 1898 वगैरे वगैरे त्यावेळेचं पुस्तक आहे. महात्माजींना ते सापडलं आणि त्यांनी ते वाचल्यानंतर त्यांच्या मनामध्ये असं आलं की हे बरोबर आहे, हे एकदम तर्काच्या आधारावरती त्यांनी सांगितलं आणि त्यांनी तेव्हापासून ठरवलं की आपण आता शाकाहार करायचा. म्हणजे आधी आईला दिलेलं वचन पाळायचं म्हणून शाकाहार केलेला होता, परंतु नंतर त्यांनी स्वतःचं वचन पाळण्यासाठी म्हणून किंवा स्वतःला पटलंय म्हणून शाकाहाराचं त्यांनी अवलंब केला. नंतर प्रसंग असा घडला की कस्तुरबा गांधी त्यांच्या पत्नी होत्या, त्या खूप आजारी पडल्या आणि त्या आजारामध्ये एक पथ्य होतं. आपल्याला डॉक्टर पथ्य सांगतात, तर त्या आजारामध्ये पथ्य असं होतं, मीठ खायचं नाही आणि कडधान्य खायचं नाही, अशा प्रकारचं काही त्यांना पथ्य दिलेलं होतं. तर आता मिठाशिवाय जेवण आपण कल्पनाच करू शकत नाही. एक वेळ तिखटाशी आपण तडजोड करू शकतो, पण मिठाशी तडजोड आपण करू शकत नाही. कस्तुरबा म्हणाले की असं जगात कोणी होऊच शकत नाही की मिठाशिवाय जेवतो माणूस. महात्माजींनी सांगितलं की मी आजपासून मीठ सोडलं, मी खाऊन दाखवतो, मग तर तुला पटेल का नाही. आणि मग त्यांनी सोडल्यानंतर ते कस्तुरबांनी सांगितलं. हा त्यांनी स्वतःमध्ये बदल घडवला. दुसरा बदल महात्मा गांधींनी घडवला असं, आपल्या सगळ्यांना ते चित्र किंवा कदाचित आपण फिल्म बघतो जुन्या ह्याच्यातलं वगैरे वगैरे, की महात्मा गांधी असं कुठल्या तरी एका मोठ्या व्यासपीठावरती बसलेले, समोर हजारो लाखो लोक बसलेत आणि त्यांना संबोधित करतात. तर महात्मा गांधी हे अतिशय भीरू प्रवृत्तीचे होते, म्हणजे भीती वाटायची. कशाची भीती वाटायची? तर लोकांसमोर उभं राहून बोलायची त्यांना भीती वाटायची. म्हणजे इतकी पाळी की ज्या वेळेला बोलायची वेळ आली त्यावेळेला ते बोलू पण शकले नाही. त्यांनी भाषण लिहून आणलेलं होतं, कुणीतरी दुसऱ्यानं ते भाषण वाचलं. आता ह्याच्यात महात्मा गांधींचं मोठेपण नाही, भीती वाटते ह्याच्यात महात्मा गांधींचं मोठेपण नाही. महात्मा गांधींचं मोठेपण त्याच्या पुढं सुरू होतं, ते म्हणजे या भीतीवरती मात करायची आणि आपल्या अंगी तो गुण बाणवायचा की मला लोकांच्या समोर बोलता आलं पाहिजे. आणि हे त्यांच्या नंतरच्या आयुष्यात त्यांनी करून दाखवलं आणि त्यांच्या शब्दांनी हजारो लोकांचे आयुष्य बदलली, लाखो लोकांना त्यांनी प्रेरणा दिली आणि एक जनचळवळ मोठ्या प्रमाणात भारतात निर्माण झाली हे आपल्या सगळ्यांना सांगता येतं. त्यामुळं be the change what you want to bring in the society हे महात्मा गांधींनी स्वतःच्या आयुष्यात करून दाखवलं असं सांगतं. अनेक वेळेला असं होतं वागता बोलताना की आपल्याला आपण जो निर्णय घेतोय त्याचे परिणाम काय होतील, मग आपण कुणासमोर बोलतो, काय बोलतो आणि त्या पद्धतीनं आपण वागायचं असं ठरवतो. मग त्याला एका वेगळ्या भाषेमध्ये किंवा वेगळ्या शब्दामध्ये असं म्हणतात की we want to be politically correct. म्हणजे आता कृपा करून मी हे राजकारणाशी बोलतो असं समजू नका, पण पॉलिटिकली करेक्ट, मग ह्यांना काय वाटेल, मग ते कसं म्हणतील, असं जरा मनामध्ये येतं. पण महात्मा गांधींच्या घडणीच्या काळामध्ये, म्हणजे तोपर्यंत ते महात्मा झालेले नाही, ते केवळ MK Gandhi आहेत किंवा बॅरिस्टर पण झालेले नाहीत, तेव्हाची ही गोष्ट आहे.
तिथे इंग्लंडला शिकायला गेल्यानंतर शाकाहारी लोकांचा एक क्लब होता आणि त्या क्लबमध्ये त्यांनी त्या प्रवेश घेतला आणि त्या क्लबच्या कामामध्ये ते ती भाग घ्यायला सुरुवात केली. तर त्या क्लबला ज्यांची सगळ्यात मोठी देणगी असायची, ज्यांच्या पैशावरती तो एका अर्थानं क्लब चालायचा, कारण इंग्लंडसारख्या देशामध्ये जाऊन शाकाहार शिकवणं म्हणजे हे वेगळेपणाचंच काम आहे असं म्हणलं पाहिजे, कारण परंपरेने ते सगळे मांसाहारी लोक आहेत. पण त्या क्लबला ज्यांची खूप मदत व्हायची, एका अर्थानं त्यांच्या पैशावरती क्लब चालायचा, ते त्या क्लबचे अध्यक्ष होते. परंतु त्या क्लबमध्ये काम करणारे दुसरे गृहस्थ होते. आता ही गोष्ट अगदी जुनी आहे, म्हणजे 1890च्या दशकातली आहे. तर त्या काळामध्ये मुलं जास्त होऊ देऊ नयेत याच्यासाठी जोरदार प्रचार करायचे. कदाचित तुम्हाला महाराष्ट्रामधले एक थोर समाज सुधारक र. धोम कर्वे यांचं नाव माहिती असेल, रघुनाथ धोंडो कर्वे, म्हणजे धोंडो केशव कर्वे यांचे चिरंजीव. तर त्यांच्याही पूर्वीची ही गोष्ट आहे. तर हे जे डॉक्टर होते त्यांनी असं सगळं अभ्यास केला होता आणि जगाची लोकसंख्या वाढल्यामुळे जगावरती काय परिणाम होतील याचा सगळा अभ्यास करून ते प्रचार करायचे, संतती नियमनाचा प्रचार करायचे, जास्त मुलं होऊ देऊ नका, तुम्ही साधनं वापरा वगैरे वगैरे वगैरे. आता आपल्याला आजकाल काही फार वाटत नाही, पण त्या काळामध्ये ती एकदम वेडगळपणाची चुकीची कल्पना होती. आणि झालं असं की क्लब कशाचा, तर क्लब शाकाहाराचा प्रसार करणाऱ्या लोकांचा. अध्यक्ष कोण, तर ते क्लबला पैसा पुरवतात ते अध्यक्ष. आणि त्याच्यातले एक डॉक्टर बाहेर जाऊन, म्हणजे क्लबचे संबंध नसलेली गोष्ट करतात, पण हे अध्यक्ष जे होते ते पारंपरिक मताचे होते, म्हणजे ते ख्रिश्चन होते, परंपरागत ख्रिश्चन होते. आणि ख्रिश्चनांच्यामध्ये संतती नियम हा अपराध आहे, आज देखील मानला जातो काही त्यांच्या गटांमध्ये, हे आपण लक्षात घेऊयात. तर त्यामुळे अध्यक्षांनी सांगितले की हा माणूस चांगलं काम करत नाही, ह्याला काढून टाका क्लबमधनं म्हटले. महात्माजी त्या माणसाच्या बाजूने उभं राहिले, त्या डॉक्टरांच्या बाजूने उभं राहिले. ते म्हणाले की आपला क्लबचा विषय काय आहे? क्लबचा विषय शाकाहाराचा प्रसार करणे, संतती नियमनाचा प्रसार करणे वगैरे वगैरे असं आपलं काही उद्दिष्ट आहे का? आपल्या क्लबच्या उद्दिष्टांच्या विरोधात त्यांनी काही केलेलं नाही आहे, त्यामुळं त्यांना आपल्याला काढून टाकता येणार नाही. आणि गोष्ट इथपर्यंत आली की वैयक्तिक वैमनस्य येण्यापर्यंत आली, परंतु महात्माजी स्वतःच्या मतांवरती ठाम राहिले आणि त्यांनी त्या निर्णयाला विरोध केला. तो निर्णय मान्य झाला नाही, मतदान झालं वगैरे वगैरे, हा सगळा तपशिलाचा भाग आपण सोडून देऊ. परंतु सांगायचा मुद्दा काय की मला जर एखादी गोष्ट पटली आहे ना, तर ती मी प्रामाणिकपणे करणार, त्याचे परिणाम काय होतील याच्याबद्दल मी कोणत्याही प्रकारची पर्वा करणार नाही. मग महात्मा गांधींच्या उत्तर आयुष्यामध्ये अनेक प्रयोगांची चर्चा झाली. असे अनेक प्रयोग होते की लोकांना ते चुकीचे वाटायचे, पण महात्मा गांधींच्या आयुष्याचं सूत्र हेच होतं की कर के देखो. एखादी गोष्ट आपल्याला चांगली वाटली ना तर ती मनात आणायची आणि त्याचा प्रयोग करून दाखवायचा किंवा प्रयोग करून बघायचा, त्याचे निष्कर्ष काढायचे आणि मग ते स्वतः ठरवायचं. आणि आपल्या संतांनी हे सांगितलं ना, संतांनी तेच सांगितलं. संत काय म्हणाले, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. 100 लोक म्हणतात म्हणून ते खरं आहे असं मी धरणार नाही. माझ्या मनाला काय पटतं, बुद्धीला काय पटतं, तर्काला काय पटतं, त्याप्रमाणे मी करणार. हे महात्मा गांधींच्या जीवनामध्ये बघायला मिळतं.
पण महात्मा गांधींचे शाश्वत विचार कोणते आहेत असं ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला त्या पार्श्वभूमीवरती महात्माजींचं जीवन हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि हे जीवनच जगाला प्रेरणादायक आहे. म्हणजे किती प्रेरणादायक आहे. भारतात तर आपल्या सगळ्यांना महात्मा गांधींच्या जीवनाबद्दल प्रेरणा वाटतेच, परंतु जगाच्या पातळीवरती देखील महात्मा गांधींची प्रेरणा घेतलेले अनेक लोक आहेत. आणि वेगळ्या शब्दात बोलायचं झालं तर महात्मा गांधींच्या जीवनातून ज्यांनी प्रेरणा घेतली असे तीन लोक आहेत ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालं आणि ते भारतीय नाहीत जन्मानं किंवा वंशानं पण भारतीय नाहीत, असे तीन लोक आहेत. महात्मा गांधींना स्वतःला मिळालं नाही कारण त्यांचा मृत्यू झाला आणि नोबेलचा पारितोषिकाची एक अट असते की ज्याला द्यायचं तो जिवंत असला पाहिजे अशी त्यांची एक अट असते, त्यामुळे महात्मा गांधींना दिलं गेलं नाही. अशा प्रकारचं एक माहिती मला वाटली होती. ह्याच्यामध्ये कोण आहेत? ह्याच्यामध्ये आहेत नेल्सन मंडेला. आपण त्यांचं नाव ऐकलं. दक्षिण आफ्रिकेमध्ये वर्णभेदाच्या विरोधात ज्यांनी लढा लढवला वगैरे वगैरे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक नेल्सन मंडेला आहे. दुसरं आपलेच जो शेजारी देश आहे म्यानमार, आता त्याचं नाव आहे किंवा पूर्वीचं नाव ब्रह्मदेश बर्मा, त्याच्या ज्या नेत्या आहेत ॲन स्यू की, त्यांना देखील मिळालेलं आहे आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की माझ्या विचारांचं श्रेय मी महात्मा गांधींना देते. आणि तिसरे आहेत बराक ओबामा, अमेरिकेचे राष्ट्रपती. त्यामुळं महात्मा गांधींचे या विचार या लोकांना शाश्वत का वाटतात? केवळ नोबेल पारितोषिक मिळवलेले लोक महात्मा गांधींचा विचार मानतात म्हणून महात्मा गांधी श्रेष्ठ आहेत असा कृपा करून तर्क तुम्ही उलटा करू नका. माझं म्हणणं उलटं आहे की त्यांचे विचार शाश्वत आहेत म्हणून जगातले लोक मान्य करतात असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. समजण्यासाठी मी सांगितलं. मग महात्मा गांधींचे विचार शाश्वत आहेत असं का म्हटलं पाहिजे? तर त्याचं कारण असं आहे की जगामध्ये जर आज सगळ्या प्रश्नांची जर तुम्ही यादी केली, आता तुम्ही सगळेजण हुशार विद्यार्थी आहात, स्पर्धा परीक्षांची तयारी वगैरे वगैरे करता, तर त्यामध्ये सगळ्यात जे पहिले 2-3 जर प्रश्न जगाच्या समोरचे जर काढायचे झाले तर त्याच्यामध्ये निश्चितपणे एक क्रमांक लागतो, तो म्हणजे पर्यावरणाच्या समस्येचा लागतो. पर्यावरणाची समस्या नेमकी आहे काय त्याचं तपशिलात आपण उत्तर देऊ. मग ते एवढं वेस्ट तयार होतं, मग त्याचं डिकम्पोज होत नाही वगैरे, हे सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु त्याच्या मुळाशी कारण काय? त्याच्या मुळाशी कारण असं आहे की माणसाला जडलेली हाव, मला अधिक पाहिजे, मला अधिक चांगलं पाहिजे, मला अधिक सुखाचं पाहिजे, म्हणून या सगळ्या गोष्टी होतात की नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग या ठिकाणी महात्मा गांधींचा विचार आपल्याला मार्गदर्शक ठरतो. महात्मा गांधी असं म्हणतात की there is enough for everybody's need but there is not enough for somebody's greed. ज्या क्षणी माझ्या मनामध्ये लोभ येतो त्या क्षणी माझा लोभ पुरवण्यासाठी जगामध्ये संसाधनं मर्यादित आहेत, ती पुरीच पडू शकणार नाहीत. हा महात्मा गांधींचा शाश्वत विचार आहे आणि तो कुठेतरी आपण लक्षात घेतला पाहिजे. ही पर्यावरणाच्या मागची भूमिका आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
दुसरं समाजासमोरचा एक वेगळा प्रश्न असा आहे की दरवर्षी जगामध्ये एक परिषद होते, आपण सगळ्यांनी कदाचित वाचली असेल, लाओसला ती परिषद होते. त्या ठिकाणी दरवर्षी जगातले अतिश्रीमंत मंडळी एकत्र येतात आणि जगामधल्या एकूण आर्थिक परिस्थितीचं चिंतन करतात. आणि त्याच्यातले निष्कर्ष काय आहेत? त्याच्यातले निष्कर्ष असे आहेत की जग एकूण श्रीमंत होत चाललंय, हा निष्कर्ष आहे तो आपल्या सगळ्यांना दिसतो. कालच्यापेक्षा आज परिस्थिती बरी आपल्याला दिसतं, परंतु चिंतेची परिस्थिती अशी आहे की जास्तीत जास्त संपत्ती ती अगदी मुठभर लोकांच्याकडे आहे. म्हणजे 1% किंवा त्याच्यापेक्षा कमी लोकांच्याकडे जगाच्या 50%पेक्षा जास्त संपत्ती आहे. एक्झॅक्ट आकडा नंतर तुम्ही जगताप सरांना विचारा, ते सांगतील तुम्हाला. म्हणजे श्रीमंत अधिक होत आहेत श्रीमंत आणि गरीब अधिक गरीब होत आहेत, याच्या मागे देखील लोभ आहे. आणि आता त्याला एक वेगळा मुद्दा जोडला गेलेला आहे, जो तुमच्या माझ्या आयुष्याचा भाग ऑलरेडी झाला आहे. तो होणार आहे असं म्हणणं चुकीचं आहे, तो झाला आहे आणि त्याचं नाव आहे एआय. महात्मा गांधींचा विचार काय आहे? महात्मा गांधींनी जी 7 पापं सांगितली आहेत त्याच्यामध्ये एक पाप त्यांनी सांगितलं आहे की wealth without work is a sin. मला संपत्ती मिळाली पाहिजे पण मी कष्ट काय करणार नाही, दुसरा कोणीतरी कष्ट करेल आणि शेवटी संपत्ती मला मिळेल, हे पाप आहे. याच्यामध्ये महात्मा गांधींचा अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे श्रमप्रतिष्ठेचा मुद्दा आहे. आपण आपल्या समाजाचं चिंतन करूयात, विचार करूयात, मोकळेपणानं करूयात. सहज जाताना दोन माणसं आपल्याला दिसली. एक माणूस काहीतरी श्रमाचं काम करतो. उदाहरणासाठी म्हणून आपण असं घेऊयात की त्याचं छोटंसं एक त्याचं कामाचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी तो लोकांचे चप्पल बूट दुरुस्त करतो आणि तो त्याचे कपडे घालून चालला आहे आणि तो त्या कामाच्या ठिकाणी बसला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा एक माणूस चालला आहे, त्यांनी छानपैकी टाय सूट बूट वगैरे असा पोशाख केला. साधारणपणे आपल्या समाजातले जास्तीत जास्त लोक, जास्त प्रमाणातले लोक कुणाला मान देतील? आपण आजची देखील वस्तुस्थिती आपण ही सहज समजू शकतो. महात्मा गांधींनी सांगितलं की श्रमाला प्रतिष्ठा असली पाहिजे. पण महात्मा गांधींचं असं आहे की ते सांगून थांबले नाही, त्यांनी करून दाखवलं. अनटू this last नावाचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाचा प्रभाव महात्मा गांधींच्यावरती एवढा पडला की त्यांनी त्याच्या आधारावरती आपला पहिला आश्रम दक्षिण आफ्रिकेमध्ये उभा केला. आणि तिथे एक नियम असा होता की प्रत्येक आश्रमातल्या प्रत्येक सदस्यानं काहीतरी शारीरिक कष्ट केलेच पाहिजेत. मग महात्मा गांधी काय शिकले? तर महात्मा गांधी बूट शिवायला शिकले, असं त्यांचं वर्णन आहे. बरं, हे तिथंच थांबत नाहीत. 1901ला कलकत्त्यामध्ये त्यावेळेचं काँग्रेसचं अधिवेशन झालं. आजचं जे कोलकाता आहे ते त्यावेळेला कलकत्ता होतं. त्यावेळेला महात्मा गांधी आफ्रिकेतून तिथून आलेत. अजून ते महात्मा म्हणून भारताच्या क्षितिजावरती यायचेत. लोकमान्य टिळक आहेत त्यावेळेला प्रामुख्यानं नेते, त्यांच्याबरोबर लाला लजपतराय आहेत, त्यानंतर सुरेंद्रनाथ पाल वगैरे आहेत, ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आहेत.
महात्मा गांधी एक तशा अर्थानं दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतला एक कार्यकर्ता म्हणून तो काँग्रेसच्या अधिवेशनात आलाय. त्यावेळेला महात्मा गांधींनी त्या अधिवेशनामध्ये काय काम केलंय? महात्मा गांधींनी त्या अधिवेशनामध्ये शौचालय साफ करण्याचं काम केलेलं आहे. आजच्या शौचालयांच्याकडे बघून तुम्ही त्यावेळच्या व्यवस्थेची कल्पना करू शकत नाही. एक दुर्दैवाचा भाग असा की ज्या क्षणी आपण बोलतो आहोत त्या क्षणी देखील भारतात आज किमान काही लाख लोक अशी आहेत की जे दुसऱ्यांचं मलमूत्र त्या अशा टोपलीमध्ये भरलेलं असतं आणि ते डोक्यावरती ठेवतात आणि ते कुठेतरी नेऊन टाकतात. हे आज देखील वस्तुस्थिती आहे. फरक पडला असेल. मी जो आकडा बघितला तो साधारण 3-4 वर्षापूर्वीचे असे 5 लाख लोक होते की ज्यांचं कामाचं स्वरूप हे होतं. ती शौचालय इतकी अस्वच्छ असायची की आजच्या पिढीतली तुम्ही मुलं कल्पना करू शकणार नाही. महात्मा गांधींनी ती शौचालय साफ करण्याचं काम स्वतः केलं. त्यावेळेला महात्मा गांधींच्या मताला किंमत येते की श्रमाला प्रतिष्ठा असली पाहिजे. आज मी संकेत करत होतो ते एआयकडे. एआयमुळे काय होतंय तर एआयमुळे असं होतं की माणसाचं जीवन अधिक सुखकर होतंय. काही गोष्टी अगदी आपण हल्ली म्हणतो तसं की ऑटोमॅटिक होतात, पण त्या ऑटोमॅटिक होण्याच्या सगळ्या परिस्थितीमध्ये माणसांना कष्ट कमी कमी करावे लागत आहेत आणि काही जणांच्या तरी जीवनामध्ये तो एक प्रश्न निर्माण होणार आहे. हा एक फार महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा जगामध्ये आहे. त्यामुळं जगाला दिशा देणारं महात्मा गांधींचं जे तत्त्वज्ञान आहे ते म्हणजे माणसाच्या श्रमाला प्रतिष्ठा असली पाहिजे, माणसाला माणूस म्हणून किंमत असली पाहिजे. हे विचार त्यांचे शाश्वत राहणार आहेत. मग ते एआय बरोबरचं जग असो किंवा एआय नंतरचं जग असो, याच्यामध्ये आपल्याला त्या विचारांचा मागोवा घ्यावाच लागणार आहे. एआयबद्दलची वेगवेगळी भाकीतं केली जातात, तुम्ही देखील ती ऐकली असतील, परंतु एआयमुळे जगात किती उलथापालथ होईल याची कल्पना आज आपण करू शकत नाही अगदी. आणि ती बघता बघता म्हणजे वर्षा 2 वर्षामध्ये ती उलथापालथ होण्याचा सगळा तो विषय आलेला आहे. मध्ये एक मी कल्पना ऐकली, ती कल्पना अशी आहे की त्या कल्पनेला असं म्हटलं जातं की हाफ लाईफ ऑफ नॉलेज, म्हणजे आपण शाळा कॉलेजमध्ये शिकत असताना जे ज्ञान घेतलं ते ज्ञान 50% वापरण्याचा विषय खाली येतो. असं किती वर्षात घडतं? तर साधारणपणे 2010-11मध्ये तुम्ही जर कॉलेजमधनं पासआउट झाला असतात तर ते ज्ञान तुम्हाला पुढची 10-12 वर्ष पुरलं असतं. मग 10-12 वर्षांनी काय करायचं? आणखी नवीन शिकायचं. आत्ताची सध्याची आकडेवारी अशी आहे, मी जी 1-2 ठिकाणी माहिती घेतली, आज तुम्ही कॉलेजमधनं शिकून बाहेर पडलात तर ते तुम्हाला पुढची 4 किंवा 5च वर्ष उपयोगी पडणार आहे. एआयमुळं असं होणार आहे की 4-5 वर्ष पुन्हा अजून खाली खाली येत जाणार आहे. मग या ठिकाणी महात्मा गांधी काय मार्ग दाखवतात? या ठिकाणी महात्मा गांधी मार्ग असं दाखवतात की हे जे तंत्रज्ञान आहे ते माणसाला सहाय्यभूत करणारं असावं, माणसाला विस्थापित करणारं नसावं.
आता हा शाश्वत विचार आहे, कारण जग कुणासाठी आहे शेवटी? जग माणसांसाठी आहे. त्यामुळे अशा प्रकारे महात्मा गांधींचे विचार हे काल देखील शाश्वत होते, आज देखील शाश्वत आहेत आणि उद्या देखील शाश्वत असणार आहेत. त्यामुळे या महात्मा गांधीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण त्यांचे विचार समजून घेऊयात आणि जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण ते प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करूयात. आणि त्याची सुरुवात म्हणून महात्मा गांधींचं चरित्र वाचायचं. मग त्यांचं समग्र वाङ्मय आहे, त्यांची भाषणं आहेत आणि त्यांचं सगळे गोष्ट पब्लिक आहे आणि सगळ्या ज्या गोष्टी केल्या त्यांनी उघडपणाने केल्यात. 1920 पर्यंत त्यांनी स्वतःचं आत्मचरित्र लिहिले. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की 1920 पर्यंतचं माझं चरित्र साधारणपणे लोकांना फार माहिती नाही आहे भारतात, म्हणून मी माझं चरित्र लिहितो आहे. आणि 1920-21 नंतर म्हणजे लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर परिस्थिती अशी झाली की निर्विवाद नेते भारताचे सर्वमान्य किंवा जास्तीत जास्त लोकांना मान्य नेते महात्मा गांधी झाले. आणि तो परत त्यानंतरच्या त्यांचा एकही दिवस असा गेला नाही की ज्या दिवसात महात्मा गांधींनी काय केलं हे लोकांना कळलं नाही. असं सर्व त्यांचं आयुष्य एकदम ज्याला खुली किताब असं हिंदीमध्ये म्हणतात तसं आहे. त्यामुळे या महात्मा गांधींच्या जीवनातून आपण प्रेरणा घ्यावी आणि त्यांनी जसं कर के देखो हा मंत्र दिलेला आहे तो पण आपल्या आयुष्यात यावा हे आवाहन करतो आणि या ठिकाणी मला बोलावलं त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो.